आपल्या मुंबईमध्ये तीन मित्र आणि त्यांची एक मैत्रीण हे रात्रभर दारूची पार्टी करत होते. 15व्या मजल्यावरती रात्रभर धांगडधिंगा चाललेला होता. आता या सगळ्या गोंधळामध्ये नंतर ते सगळे मित्र झोपी जातात, पण सकाळी त्यांना समजतं की त्यांच्याबरोबरची ती जी तरुणी आहे ती 15व्या मजल्यावरून खाली पडली आणि दुसऱ्या मजल्यावरती एसीच्या डक्टवरती ती आदळलेली आहे आणि त्यानंतर तिचं रामनाम सत्य झालेलं आहे. आता ही हत्या होती का आत्महत्या होती का अपघात होता, पोलिसांचा तपास सुरू होतो आणि उर्वरित 4 जण त्या संशयाच्या भोवऱ्यामध्ये अडकतात. पण कोणालाच काहीही माहीत नव्हतं नेमकं काय घडलं होतं. त्या रात्रीची मजा एकदम सजा बनलेली होती. आता या घटनेला जवळजवळ 8-9 वर्ष होत आली, पण या प्रकरणाचं गूढ अजूनही उकललेलं नाही. ज्यांच्यावरती आरोप आहे ते सुद्धा जामिनावरती बाहेर आहेत आणि ही मयत तरुणी एक प्रसिद्ध मॉडेल होती, अभिनेत्री श्वेता तिवारीची बहीण होती, नाव होतं अर्पिता तिवारी. आजपर्यंत आपण अनेक घटना पाहिल्या. आज आपण एका गूढ मृत्यूचं रहस्य पाहणार आहोत. झारखंडमधील घोडाबंदा नावाचा भाग आहे, त्या भागामध्ये राहणारं तिवारी कुटुंब आहे. त्याच्यामध्ये वडील आहे, त्यांचं नाव आहे त्रिवेणी तिवारी. त्यांची मुलगी आहे श्वेता तिवारी, जी अभिनेत्री आहे. त्यानंतर एक मुलगी आहे विनीता तिवारी आणि अर्पिता तिवारी. आज आपण बोलणार आहोत अर्पिताबद्दल. तर लहानपणापासून अर्पिताला फॅशन आणि अभिनयाची आवड होती आणि घरामध्ये तिची बहीणच अभिनेत्री होती आणि त्याच्यामुळे तिला ती आवड निर्माण झालेली होती. जमशेदपूर म्हणजे झारखंड या ठिकाणचं हिल टॉप स्कूल जे आहे त्या स्कूलमधून हिनं शिक्षण पूर्ण केलं अर्पितानं आणि त्याच्यानंतर तिला अभिनेत्री बनायचं होतं. ती स्वप्न घेऊन ती मुंबईमध्ये आली होती. त्यावेळेस तिचं वय साधारण 18-19 वर्षाचं होतं. अभिनय क्षेत्रामध्ये तिला काम करायचं होतं, पण तिला काम मिळालं नाही आणि त्यामुळे मग तिनं इव्हेंट मॅनेजमेंटचा अभ्यास सुरू केलेला होता. त्याचबरोबर ते ॲक्टिंग स्कूलमध्ये सुद्धा प्रवेश घेतलेला होता आणि अजून पैसे कमवण्यासाठी ती अर्पिता जी आहे ती मॉडेलिंग करायला लागली. त्याचबरोबर ती काही कार्यक्रमाचं अँकरिंगसुद्धा ती करत होती, त्याच्यातनंही तिला चार पैसे मिळत होते. ह्याच काळामध्ये तिची ओळख जी आहे ती पंकज जाधव नावाच्या एका तरुणाबरोबर ती झाली. हा ॲनिमेशन एडिटर होता आणि इव्हेंट मॅनेजमेंट करताना या दोघांची भेट होते, त्याच्यानंतर ओळख होते, नंतर मैत्री होते, नंतर गाढ मैत्री होते, नंतर प्रेम प्रकरण सुरू होतं. आणि पंकज जो आहे तो हा मीरा रोड या भागामध्ये राहायला होता आणि दोघंही अनेकदा एकमेकांच्या बरोबर ते वेळ घालवायला लागले होते, एकमेकांच्या घरी ते जात येत होते. 2016मध्ये छठ पूजा होती, त्याच्या निमित्ताने पंकज ह्यांच्या घरी गेला होता, ही पण त्यांच्या घरी गेली होती आणि दोघांच्या नात्याबद्दल दोन्ही घरच्यांना माहीत होतं. दोघांनाही लग्न करायचं होतं आणि घरच्यांचा कोणाचा आक्षेप नव्हता, कारण दोघंही सज्ञान होते आणि त्यांचा त्यांचा निर्णय त्यांनी घेतलेला होता. आता अर्पिता जी आहे ती मुंबईमध्ये राहत होती आणि तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ती धडपड करत होती आणि अनेक वेळा मग ही अर्पिता त्या पंकजबरोबर ती अनेक पार्ट्यांमध्ये जात होती. आता तारीख आहे 10 डिसेंबर 2017. तर शहरामधील मीरा रोड परिसर आहे, त्या भागामध्ये अर्पिता तिवारी ही तिच्या स्वतःचा प्रियकर पंकज जाधव याच्याबरोबर ती पार्टी करण्यासाठी गेलेली होती. आता त्या पार्टीमध्ये पंकज होता, अर्पिता होते, त्यांच्याबरोबर पंकजचे मित्र म्हणजे मुंबई मालाड या भागामध्ये मानवस्थळ इमारत होती आणि त्या इमारतीच्या 15व्या मजल्यावरती जमलेले होते. 1501 नावाचा फ्लॅट होता, म्हणजे नंबरचा फ्लॅट होता आणि त्या ठिकाणी ते जमले होते. आता याच्यामध्ये ते चार मित्र, सगळे मिळून चार मित्र आणि एक स्वयंपाकी आणि अर्पिता अशा पद्धतीनं ते उपस्थित होते. आता याच्यामध्ये पंकज जाधव, त्याच्याबरोबर त्याचा मित्र अमित हजारा ज्यानं फ्लॅट घेतलेला आहे तो, त्याच्यानंतर मनीष आणि श्रवण हे त्या अमितबरोबर ते पेईंग गेस्ट म्हणून राहत होते आणि स्वयंपाकी होतात. अशा पद्धतीने ही सगळी मंडळी होती आणि स्वयंपाकी सोडला तर बाकी सगळे दारुडे बेवडे होते. आता एकूण त्या फ्लॅटवरती 6 जण होते. पहाटे 4 वाजेपर्यंत यांची फुल पार्टी चाललेली होती. सगळ्यांनी दारू घेतली होती, फक्त त्या नोकरानं घेतलेली नव्हती आणि तो त्याचं काम आटपलं आणि तो झोपी गेलेला होता. आता यांची पार्टी साधारणपणे 3-4 वाजेपर्यंत चालली. आता अर्पिता, पंकज, त्याचे मित्र हे सगळे अगदी टिंग झाले होते आणि ते हॉलमध्ये झोपले होते आणि इतर दोघं जण जे आहेत ते त्यांच्या दुसऱ्या खोलीमध्ये झोपायला गेले होते. आता काही वेळानं एका मित्राला जाग आली. आता जाग म्हणजे दुसरं काहीतरी आलं असेल टॉयलेटला, बाथरूमला, टॉयलेटला वगैरे, तर तो उठला आणि तो त्यानं बघितलं तर अर्पिता त्या ठिकाणी नव्हती. आणि त्याच्यानंतर मग काही वेळानं परत तो त्या बाथरूमच्या पाशी गेला आणि उघड्यांचा प्रयत्न केला, आतून बंद होतं, त्याला वाटलं की ती आत असेल. त्यानंतर हा परत आला आणि झोपला. त्याच्यानंतर आता काही वेळ गेला आणि सकाळचे साधारण 7:30चा सुमार झालेला होता. सोसायटीमध्ये दुसऱ्या मजल्यावर राहणाऱ्या एका महिलेला काहीतरी पडल्याचा आवाज आलेला होता आणि ती महिला खाडकन जागी झाली आणि तिनं मग काही सुरक्षा रक्षक गार्ड वगैरे होते त्यांना सांगितलं, सगळे आले आणि एक धक्कादायक दृश्य दिसलं होतं. अर्पिताचा कमी कपडे असलेला जो म्हणजे बॉडी जी आहे ती दुसऱ्या मजल्यावरच्या AC डक्टवरती लटकलेली होती. हा म्हणजे ते बॉडी रक्तानं माखलेली होती, फक्त अंतर्वस्त्र त्याच्यावरती होते आणि आरडाओरडा वगैरे झालेला होता. आता पंकज आणि त्याचे मित्र जे आहेत ते अर्पिताला शोधत होते आणि ते शोधत शोधत खाली आलेले होते आणि त्यावेळेस त्यांना हे सगळं दिसलेलं होतं. आता हे सगळं बघितल्यानंतर म्हणजे अर्पिता वरच्या मजल्यावरून खाली पडलेली आहे आणि त्या ठिकाणी ती आता एवढ्या म्हणजे अशा पद्धतीनं पडली की ती रक्तबंबाळ झालेली आहे आणि ती गेलेली आहे. आता हे पाहिल्यानंतर मात्र ब्लॅक टी न घेता सुद्धा यांची दारू झरझर झरझर उतरलेली आहे आणि सगळीकडे खळबळ उडालेली आहे. मालवणी पोलिसांना माहिती गेली, पोलीस त्या ठिकाणी पोहोचलेत आणि तो मृतदेह जो आहे तो खाली काढण्यात आला आहे आणि बॉडी पोस्टमार्टमला पाठवलेली आहे. आता हिच्याबरोबर ती नक्की काय घडलेलं होतं, ही आत्महत्या होती, हत्या होती की अपघात होता, याचा तपास चालू झालेला होता. आता पार्टीमध्ये आणि त्या फ्लॅटमध्ये जेवढे उपस्थित होते त्या सगळ्यांची चौकशी सुरू झालेली होती आणि सगळ्यांनी आपापल्या पद्धतीनं सांगितलेलं होतं. म्हणजे आम्ही दारू पिलो, त्याच्यानंतर मग पार्टी चालली आणि झोपलो आणि सकाळी उठून बघतो तर ही कशी पडली, काय पडली काहीच माहीत नाही, अशा पद्धतीनं प्रत्येकजण सांगत होता. आणि प्रत्येकाला वेगवेगळं विचारलं तरी अशा पद्धतीनंच त्यांचं ते सांगणं होतं. आता ह्याच्यामध्ये अजून एक प्रश्न होता की जर समजा दारू पिली, पार्टी वगैरे केली, पण अर्पिताचा कपड्याशिवायचा मृतदेह आढळलेला होता आणि त्याच्यामुळे एक संशयास्पद गोष्ट त्या ठिकाणी काहीतरी घडलेली असावी. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस हे सगळे मंडळी उठले होते आणि त्यांनी बघितलं तर बाथरूमचा दरवाजा आतून बंद होता.
आणि बाथरूमचा दरवाजा आतून बंद होता म्हणजे तिनं आत्महत्या केली असेल, पण तिनं जर आत्महत्या केली असेल तर ती कपडे का काढेल, म्हणजे उडी मारायची तिला तर ती कपडे का काढेल, म्हणजे तो अपघात होता का असंही वाटत होतं. अपघात वाटत होता, आत्महत्या वाटत होती आणि खूनसुद्धा वाटत होता, कारण ती खिडकी थोडी उंच होती आणि त्या खिडकी अशा अवस्थेमध्ये त्या खिडकीतनं ती खाली कशी काय उडी मारू शकते असंही वाटत होतं. आता पोलिसांनी ज्यावेळेस पोस्टमार्टमचा अहवाल मागवला, पोस्टमार्टमचा अहवाल आला ना, त्याच्यावेळेस तिच्या शरीरावरती जखमा झालेल्या होत्या. अर्थात आता 15व्या मजल्यावरती पडल्यामुळे तिच्यावरती आता जखमा होत्या, पण त्या जखमा मृत्यूपूर्वीच्या होत्या की मृत्यू होतानाच्या होत्या, कारण पडताना काय लागलेलं असेल तर त्या होत्या, ह्याच्यामध्ये मात्र ते समजून येत नव्हतं. आणि अर्पिताच्या घरच्यांनी मात्र आता हे सगळं जे प्रकरण आहे ते प्रकरण हे तिच्या हत्येचं प्रकरण आहे असं त्यांनी म्हटलेलं होतं आणि मग एका अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता हत्येच्या दृष्टीनं, आत्महत्येच्या दृष्टीनं, सगळ्या दृष्टीनं पोलिसांनी तपास सुरू केला होता. याच्यामध्ये प्रियकर पंकज आणि अमित हजारा हे प्रमुख संशयित होते. आणि सगळ्यात आधी अर्पिताच्या बहिणीच्या त्याचं म्हणणं असं होतं की गेल्या काही दिवसापासून अर्पिता आणि पंकज यांच्यामध्ये मतभेद होते आणि ते ब्रेकअप करणार होते आणि या वादातून ही हत्या झालेली असावी. आणि त्यामुळे मग पोलिसांनी पंकजला चौकशीसाठी म्हणजे त्याची कसून चौकशी केली होती आणि त्यानंच पार्टीला वगैरे बोलवलेलं होतं आणि त्याची कसून चौकशी झाली, पण त्याच्यामध्ये काही तथ्य समोर आलेलं नव्हतं, जे आहे ते अगोदरच सांगून ठेवलं होतं त्याने. आता घरच्यांनी असं पण सांगितलं होतं की त्या दिवशी एक्सेल वर्ल्ड या ठिकाणी एक कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करण्यासाठी अर्पिता गेली होती असं तिनं घरी सांगितलं होतं आणि इकडं मात्र ती पार्टी करत होती. आता 10 डिसेंबरला रात्री 9 वाजता तिच्या वडिलांनी तिला फोन केला होता आणि तिला विचारलं होतं की तू कधी येईल. त्यावेळेस तिनं सांगितलं होतं की मला यायला उशीर होईल, पण आपण जेवण एकत्र करूया. आणि त्याच्यानंतर रात्री 11च्या आसपास आईवडिलांनी वाट बघितली आणि नंतर त्यांना असं वाटलं की काही कार्यक्रमामुळे पार्ट्या बिर्ट्या असतात, म्हणजे हे जे इव्हेंट असतात ते उशिरापर्यंत चालतात, त्याच्यामुळे मग आईवडील झोपी गेले आणि ती अशा पद्धतीच्या कार्यक्रमाला जाते, त्याच्यामुळे मग त्यांनी पण जास्त काही टेन्शन घेतलं नाही, म्हटले आता सकाळी येईल ती. आणि दुसऱ्या दिवशी मात्र तिच्या मृत्यूची बातमी समोर आलेली होती. आता पोलिसांनी पंकजची चौकशी केली होती. त्यानंतर म्हणजे तो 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 तेच सांगत होता की 4 वाजेपर्यंत आम्ही जागो होतो, 3-4 वाजेपर्यंत, नंतर मग असं म्हणजे जे काही सगळ्यांनी सांगितलं तेच त्यानं पण सांगितलेलं होतं. एवढंच नाही तर सकाळी ज्यावेळेस अर्पिता जी आहे ती गायब झाली, आता ह्यांना माहीत नव्हतं ती खाली पडली म्हणून. त्यानंतर ती गायब झाल्यानंतर यानं तिच्या बहिणीला फोन लावलेला होता आणि विचारपूस केलेली होती की अर्पिता घरी आली का, पण ती घरी आलेली नव्हती. आणि नंतर ज्यावेळेस ते खाली गेले आणि नंतर त्यांना ते सगळं दिसलं आणि हे सगळं प्रकरण समोर आलेलं होतं. तर त्याची सगळी तपासणी झाली होती, त्याच्या विरोधात काही पुरावा सापडलेला नव्हता, पण तो संशयाच्या भोवऱ्यामध्ये होता. आणि त्यानंतर इतर जे मित्र होते त्यांचीसुद्धा चौकशी झालेली होती. आणि अमित हजारा जो आहे त्याच्याबद्दल अशी माहिती समोर आली की तो अर्पिताच्या सतत जवळ जाण्याचा प्रयत्न करतोय आणि तो तिच्यावरती एकतर्फी प्रेम करत होता आणि पंकज बरोबर ती असतानाच हिचं त्याच्याबरोबर ती अगदी चांगली मैत्री झालेली होती आणि त्याच्यामुळे मग आता ह्यांचं ब्रेकअप होणार आहे आणि ब्रेकअप झाल्यानंतर मग आपल्याला म्हणजे आपण तिच्याबरोबर ते संबंध जोडावेत असं याला वाटत होतं आणि त्यासाठी मग तो तिच्याशी अशा पद्धतीनं जवळीक साधण्याचा प्रयत्न करत होता. आणि त्या दारू पीत असताना अशी पण माहिती समोर आली की तो तिच्याशी म्हणजे वेगळ्या पद्धतीनं तिला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत होता आणि त्यावेळेस त्या अर्पितानं त्याला फटकारलेलं पण होतं. आणि काही दिवसापूर्वीच दोघंही फेसबुकवरती काही वेळ बोलत पण होते, अशा पद्धतीची माहिती समोर आली आणि त्यामुळे मग पोलिसांनी त्या हजारा जो आहे, अमित जो आहे त्याच्यावरचा संशय वाढला आणि त्याची चौकशी केली, पण तसा काही पुरावा मिळाला नाही. सगळ्यांचे जबाब झाले होते पण कोणावरही ठोस कारवाई करता येत नव्हती. आणि शेवटी घरातला जो नोकर आहे त्या नोकराची चौकशी झाली आणि त्याच्यातनं एक महत्त्वाचा धागा मिळाला होता. आणि त्यानं म्हणजे तोने जेवण वगैरे केलं, स्वयंपाक केला, सगळ्यांनी खाल्लं वगैरे आणि तो नोकर जो आहे तो लवकर झोपलेला होता. तो झोपला आणि पहाटे पहाटे साधारणपणे 5:45च्या आसपास त्याला जाग आली होती आणि त्याने बघितलं अमित जो आहे तो अर्पिताच्या अंगावरून तिचे कपडे काढत होता. आणि अचानकपणे आता ते नोकर उठला, त्यानं बघितलं आणि आपल्याला नोकरानं बघितलं हे अमितच्या लक्षात आलं आणि त्यामुळे मग त्यानं परत डोळे मिटले आणि झोपण्याचं नाटक केलं. आता नोकराला वाटलं की हे एकमेकांच्या संमतीनं चाललेलं आहे, डिस्टर्ब नको, आणि म्हणून तो नोकरसुद्धा त्याचं त्याचं काय असेल ते केलं आणि तो झोपला. तर अशा पद्धतीची माहिती समोर आल्यानंतर मग ह्याच्यावरचा संशय जो होता तो होता, पण तो अजूनच वाढलेला होता. पण याच्यामध्ये कोण खरं बोलतोय कोण खोटं बोलतोय काही कळत नव्हतं आणि संशयाची सुई कधी याच्याकडं कधी याच्याकडं कधी त्याच्याकडं अशी जात होते. आणि त्याच्यामुळे मग पोलिसांनी पॉलिग्राम टेस्ट जे आहे ते करायचं ठरवलेलं होतं, लाय डिटेक्टर चाचणी करायचं ठरवलेलं होतं. आणि एक आठवड्यानंतर याच्यामधला अहवाल आला होता. त्याच्यामध्ये पंकज आणि इतर तिघंजण जे होते त्यांचा जबाब, त्यांचं बोलणं तंतोतंत जुळत होतं, ते काही खोटं बोलत नव्हते. परंतु अमित हजारा जो आहे त्याच्या अहवालामध्ये निगेटिव्हनेस आलेला होता आणि तो अनेक गोष्टी त्यानं खोट्या सांगितलेल्या होत्या असं जाणवलेलं होतं. आणि त्याच्यामुळे मग 18 जानेवारी 2018ला अमित हजारा याला खून आणि पुरावा नष्ट करण्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आलेलं होतं आणि त्याला न्यायालयात हजर केलं आणि 20 जानेवारीपर्यंत तो त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली होती. आणि जवळजवळ 2 महिने पोलीस त्याच्या विरोधामध्ये पुरावे शोधत होते, पण सगळे प्रयत्न केले पण काही पुरावे सापडले नाहीत आणि कोणताही पुरावा नसल्यामुळे मग अखेर अमित हजारा याला पुराव्याअभावी जामीन मंजूर करण्यात आला होता आणि तो जेलमधून बाहेर आलेला होता. तर आता अर्पिताच्या मृत्यूला साधारणपणे एक 8 वर्ष 7-8 वर्ष होत आलेली आहेत, परंतु तिच्यासोबत त्या रात्री काय घडलेलं होतं हे अजूनही गूढ उकललेलं नाही. म्हणजे 4 तरुण आहेत, एक तरुणी आहे, सगळे दारू पित आहेत, सगळे बेधुंद होत आहेत, बेशुद्ध होत आहेत. अर्थात या ठिकाणी ते गेले ते काय ते सत्संग होईल, आता अशी अवस्था असताना सत्संग होईल अशी अपेक्षाच नव्हती. फक्त या सगळ्या प्रकरणावरून जाता जाता फक्त एकच वाटतं जर या तरुणीनं किंवा या तरुणांनी भारतीय संस्कृतीचं पालन केलं असतं तर कदाचित अशी घटना टाळता आली असती. बरं, आता याबद्दलचं तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.